सर्व शेतकरी बांधवांचे आपल्या यूट्यूब चॅनलला मनपूर्वक स्वागत. आपण जर या यूट्यूब चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कांद्याचे बाजारभाव बघण्यासाठी खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आज व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समितीच्या कांद्याचे बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये तर कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कांद्याला किती भाव मिळतोय ती संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तरी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर जाणून घेऊया आपल्या पहिली हाती आलेली बाजार समिती. पहिली बाजार समिती आपल्या हाती आहे लासलगाव. लाल कांदा आवक होती 21,494 क्विंटल. किमान दर मिळाला 801 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 1780 रुपये. कमाल दर मिळाला 2321 रुपये. दुसरी बाजार समिती आहे सोलापूर. लाल कांदा आवक होती 45,866 क्विंटल. किमान दर मिळाला 200 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 1400 रुपये. तर कमाल दर मिळाला 3500 रुपये. पुढची बाजार समिती आहे जुन्नर नारायणगाव चिंचवड. आवक होती 128 क्विंटल. किमान दर मिळाला 500 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 1800 रुपये. तर कमाल दर मिळाला 2800 रुपये. पुढची बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर. आवक होती 2917 क्विंटल. किमान दर मिळाला 500 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 1400 रुपये. कमाल दर मिळाला 2300 रुपये. पुढची बाजार समिती आहे जुन्नर ओतूर. उन्हाळी कांदा आवक होती 2539 क्विंटल. किमान दर मिळाला 1000 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 2200 रुपये. कमाल दर मिळाला 2610 रुपये. बाजार समिती आहे मंगळवेढा. लोकल कांदा आवक होती 22 क्विंटल. किमान दर मिळाला 910 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 2500 रुपये. कमाल दर मिळाला 2700 रुपये. पुढची बाजार समिती आहे वाई. लोकल कांदा आवक होती 15 क्विंटल. किमान दर मिळाला 1500 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 2500 रुपये. तर कमाल दर मिळाला 3500 रुपये. पुढची बाजार समिती आहे पुणे. लोकल कांदा आवक होती 16,071 क्विंटल. किमान दर मिळाला 1400 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 2050 रुपये. कमाल दर मिळाला 2500 रुपये. भुसावळ. लाल कांदा आवक होती 42 क्विंटल. किमान दर मिळाला 1000 रुपये. कमाल दर मिळाला 1500 रुपये. सर्व.